हाय सर्वांना. आमचा ट्रिपचा होता तिसरा दिवस आणि आम्ही आज सकाळी सकाळी व्हिडिओला सुरुवात केली. तर हे हॉटेल आहे आणि या हॉटेलमध्ये आम्ही दोन दिवस थांबलो. म्हणजे खूप छान होतं, निसर्गरम्य ठिकाण होतं. अशा छोट्या छोट्या रूम्स होत्या. इथला परिसर हा खूप छान होता. सकाळी सकाळी सगळेजण आतमध्येच आवरत होते. आमचं मात्र लवकर आवरून म्हटलं चला थोडासा व्ह्यू इथला बाहेरचा दाखवावा तुम्हाला. खूप छान हे रिसॉर्ट होतं. आणि मग इथले झाडं, ह्या ज्या गाड्या, हे सगळे फिरण्यासाठी आलेले पर्यटक होते. आमच्यातलेच काही जण आवरून नाश्ता करण्यासाठी आले होते खाली. तर मग मी आसपासचा जो परिसर आहे तो दाखवते तुम्हाला. हा हॉटेलचाच परिसर आहे सगळा. मी माझे फोटोज, व्हिडिओज सगळे काढत होते. त्यानंतर मग आम्ही इथून नाश्ता करून आज आम्ही काही स्पॉट पाहायला जाणार होतो. आम्ही जे स्पॉट पाहायला जाणार होतो तर ते असे खूप लांब नव्हते, जवळच होते हॉटेलच्या, म्हणजे पंचवीस सव्वीस किलोमीटरवरच होते. आणि रस्ता जो वळणवळणचा असल्यामुळे असा नाश्ता करून निघाल्यावर पोटात नुसतं मळमळायचं. तर सुरुवातीचे दोन तीन दिवस तर आम्हाला मळमळ आणि उलट्याच व्हायच्या खूप जास्त. कारण इकडचे हे जे भाग आहेत ना, हे बघा ना, किती उंच डोंगर वगैरे आहे. मग एक ठिकाणी फोटोशूटसाठी आम्ही थांबलो आणि माझी मुलगी तर कबुतराला सुद्धा खूप घाबरत होती. म्हणजे तिला ते कबूतरसुद्धा घ्यायला हे वाटत होतं. आणि त्यानंतर मग दुपारी जेवणासाठी आम्ही ह्या हॉटेलवर थांबलो. फक्त जेवणच या हॉटेलवर होतं. आणि तिथून जो परिसर बघायला जाणार होतो तो होता खज्जरचा, म्हणजे त्याला मिनी सी स्वित्झर्लंड म्हणतात. तर इथूनच मी लाईव्ह व्हिडिओ घेतल्या होत्या दोन तीन त्यावेळेस, कारण खूप शांतता होती. आता माझं जेवण पण लवकर झालं होतं आणि मी वरती आले होते. आमच्यातले सर्वजण खालीच जेवण करत होते. म्हटलं चला थोडेसे व्हिडिओ घेऊ. तर माझ्या व्हिडिओज ह्या खूप घेतलेल्या आहेत, पण त्या गोप्रोमध्ये आहे आणि मी त्या काढणार पण आहे. त्यानंतर आम्ही या खज्जारच्या मिनी स्वित्झर्लंडमध्ये पोचलो. हा परिसर खूप छान म्हणजे भारी होता, बघण्यासारखा होता. हे तेथीलच हॉटेल्स आहेत. तर इथे घोडेवाले होते. म्हणजे पहलगाममध्ये जो हल्ला झाला त्या टाईपच हे इथे पण वाटत होतं. मला तर खूप भीतीच वाटत होती. मी फार जास्त आतमध्ये तिकडे गेलेच नाही. म्हणजे असं वाटलं काही जर झालं तर आपल्याला इथून पटकन जाता येईल. त्या हिशोबाने मी जरा गेटच्या जवळच थांबले, आतमध्ये गेलेच नाही. आणि माझी मुलगी मात्र घोड्यावर बसून ती गेली होती. तिला घोड्यावर बसून थोडंसं फिरण्याची हौस होती. मग ती घोड्यावर बसली. म्हणजे ह्या हा ही जी ब्लॅक शर्ट आणि पॅन्ट घातलेली जी घोड्यावर चाललेली आहे ती माझी मुलगी आहे. तिचं पण मी थोडंसं शूट करते. हे पा दिसती तुम्हाला ती. पण ती थोडीशी म्हणजे पंधरा वीस मिनिट आतमध्ये गेल्यावर मला तर भीतीच वाटायला लागली. असं वाटलं बापरे, ती आतमध्ये कुठे या झाडीमध्ये गेली असेल. आणि आमच्यासोबत आलेल्या दादांचीच ही दुसरी मुलगी होती. म्हणजे या एका पाठोपाठच या घोडी चालल्या होत्या. तर हा जो परिसर आहे बघा ना, किती छान वाटतोय. आतमध्ये ते खूप दूरपर्यंत गेले. नंतर असं वाटायला लागलं बापरे, यांनी कुठे आणि किती लांब नेलं असावं. मी थोडीशी घाबरलेलीच होते, कारण परिसर बघा किती लांब आहे. आता मी हा झूम करून तुम्हाला दाखवलेला आहे आणि मी खूप दूरवर बसलेली आहे आणि त्या घोड्यासोबत जाणं पण शक्य नव्हतं, कारण त्यांचे घोडे फार पटापट चालतात, कारण तो फक्त एक राऊंड असतो त्यांचा घोड्यांचा. आणि इथे खूप गर्दी असते. आमचा हा स्पॉट पाहण्यासाठी वेळ जो होता तो दीड तासाचा होता. म्हणजे आम्ही दुपारी इथे पोचलो होतो आणि दुपारी पोचल्यानंतर आम्हाला फोटोशूट, व्हिडिओ सगळ्याच गोष्टी घ्यायच्या होत्या. प्रत्येकजण इथे मिक्स झाला नव्हता, आपापल्या परीने फोटोज व्हिडिओज घेत होता. इथे ते ड्रेस घालून फोटो काढणारे लोक पण होते. त्यानंतर फोटोज डिजिटल कॅमेऱ्यामध्ये काढून देणारे पण होते. तर आम्ही आमच्याच कॅमेऱ्यामध्ये फोटोज घेतले. हे तेच लोक आहेत की जे असे फोटो दाखवतात, अशा प्रकारे फोटो करून देतो वगैरे. काहींचे बिझनेसच इथं तसेच आहे. त्यानंतर मी आपल्या छोट्या छोट्या बसून या व्हिडिओ घेत होते. म्हटलं चला आपल्या कॅमेऱ्यामध्ये हे काहीतरी आपण नेऊयात इथून, म्हणून हे मोबाईलमध्येच घेतलेलं आहे. मी मेन गोप्रोमध्ये घेतलेलं तर ते बाजूलाच आहे, पण ती एक मेमरी म्हणून मी ठेवणार आहे. आणि एक एक व्हिडिओ सध्या मी एडिट करून तुम्हाला दाखवत आहे. खरं तर इथे बघण्यासारखं खूप होतं, पण मी काही फार जास्त पुढे गेलेच नाही. तर सगळ्यात जास्त वेळ आमचा या स्पॉटवर गेला. म्हणजे बाकीचे स्पॉट आम्ही खूप कमी वेळेमध्ये पाहिले आणि निघालो, पण इथे मात्र खूप जास्त वेळ दिला होता. मी खूप थकले होते आणि बसूनच माझे सगळे व्हिडिओ काढत होते, निवांत बसले होते. आमची दीदी तर घोड्यावर बसून फिरत होती मस्तपैकी. तिने मात्र खूप जास्त एन्जॉय केला. हवेमध्ये पॅराशूट पण होता आणि ते पण मी तुम्हाला लाईव्हमध्ये दाखवलेलंच होतं. हा पाठीमागचा परिसर तर छान वाटलं मला हे मिनी स्वित्झर्लंड. तुम्ही कधी वेळ भेटलाच तर येऊन बघा एकदा. हे बघा, हे कसं जमिनीवर आले आणि असं होत आहे. तर मी सध्या ह्या दिवसावाईज व्हिडिओ एडिट करून तुम्हाला एक एक दाखवत आहे. थोडासा उशीर पण होतोय मला ह्या व्हिडिओ दाखवण्यामध्ये.
पण नाईलाज आहे. तर मी माझ्या छोट्या छोट्या क्लिप एकत्रित करून तुम्हाला सगळ्या दाखवलेल्या आहेत आणि जर तुम्हाला शक्य झालं तर तुम्ही येऊन पहा हे. तर बाय बाय. व्हिडिओ आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि पुढच्याही व्हिडिओ तुम्हाला मी लवकरात लवकर दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. त्या पण थोड्या थोड्याच घेतलेल्या आहे. आता पुढचा फक्त दोन दिवस बाकी आहे. गोल्डन टेम्पल आणि आणखीन दोन स्पॉट आहे आणि त्यानंतर शॉपिंग आणि मग आम्ही आमच्या परतीच्या प्रवासाला निघालो. तर रस्त्यात ही माकड पण होती, अंगावर उड्या मारून खायची. तर आता आम्ही निघालो आमच्या ट्रॅव्हल्सकडे. Bye bye. Video आवडली तर लाईक आणि शेअर करा. बाय.